नमस्कार. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूकनायक, बहिष्कृत भारत आणि जनता या नियतकालिकांचे नियमित वाचन करून त्यातील संदेश जनतेपर्यंत पोचवण्याचे कार्य व्रतस्थपणे करणारे चिंतनशील लेखक, विद्वान वक्ते म्हणून जगन्नाथ विष्णू तथा बाबा भारती हे ओळखले जात. अंधश्रद्धेला मूठमाती देऊन तथागतांची विज्ञाननिष्ठा अंगीकारली पाहिजे असा त्यांचा आग्रह असे. दया, क्षमा, शांती, सत्य, अहिंसा, करुणा ही तथागत गौतम बुद्धांची मूल्यविचार तत्वेच समाजाला प्रकाशमान करतील यावर बाबा भारती यांचा दृढ विश्वास होता. सांगली जिल्ह्यातील उरण, इस्लामपूर या गावी चोवीस जून एकोणीसशे पंचवीस रोजी बाबा भारती यांचा जन्म झाला. अत्यंत खडतर असे बालपण गेले असले तरी लहान वयातच शिक्षणाचे महत्त्व ओळखून त्यांनी अडचणींवर मात करत जिद्दीने ते पूर्ण केले आणि स्वतः शिक्षकी पेशा स्वीकारला. त्यामुळे अध्यापनासोबतच लोकाभिमुख कार्यात त्यांचा अधिक वेळ जाऊ लागला. एकोणीसशे चव्वेचाळीसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी झालेली प्रत्यक्ष भेट हा बाबा भारती यांच्या आयुष्यातील अनमोल असा क्षण होता. बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांचे जीवन रहस्य हे पहिले पुस्तक लिहिले. त्यावेळी ते अवघे एकोणीस वर्षांचे होते. त्यानंतर आंबेडकरवाद, संत चोखोबांची समाजसेवा, बौद्ध संस्कार विधी, खंडकाव्यात्मक बुद्धगया, आमची बौद्ध तीर्थयात्रा, भूदान आणि अस्पृश्यांची समस्या, तसेच दैवगती हे नाटक अशा अनेक पुस्तकांमधून त्यांच्या वैचारिक प्रतिभेची झेप वाचकांसमोर आली. देवनागरी लिपीतील पाली व त्या भाषेतील गाथा शुद्ध स्वरूपात उच्चारणे आणि त्याचा अर्थ समजावणे सामान्य माणसाला कठीण जाते हे लक्षात येताच बाबा भारती यांनी पंचवीस हजार शब्दांचा समावेश असलेला पाली मराठी भाषेचा शब्दकोश संपादित केला. पाली मराठी भाषेचे ते पहिले शब्दकोशकार होते.
या लेखन संशोधन कार्यासाठी लखनौचे भिक्षू प्रज्ञानंद यांच्याकडून त्यांना प्रेरणा मिळाली. भारतींच्या या अलौकिक कार्यामुळे प्रभावित होऊन तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी बाबा भारती यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे कौतुक केले. पाली मराठी शब्दकोशामुळे जागतिक कीर्तीचे बौद्ध भिक्षू चंद्रमणी, महावीर फुगी गुरुजी, भिक्षू तेजी वातानावे, भिक्षू सुरई ससाई यांच्याशी त्यांचा निकटचा संबंध आला. पंचशील तत्वज्ञान हा सांगण्याचा विषय नसून आचरणाचा एक महत्त्वाचा घटक आहे. समाज मनात हे रुजावे यासाठी त्यांनी भारत भ्रमण केले. बौद्ध तत्वज्ञानाच्या व्यासंगातून त्यांनी केलेल्या लेखनास समाज मान्यता मिळाली. त्यांच्या धम्मपद या पुस्तकाला महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे ऐंशी साली एम एचे तत्वज्ञान विषयाचे सहाय्यक पुस्तक म्हणून मान्यता दिली. बौद्ध धम्माचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा प्रचार व प्रसार करणाऱ्या या मूल्यविचारांच्या तत्ववेत्याचे तेवीस जुलै एकोणीसशे नव्वद ह्या दिवशी वयाच्या पासष्टाव्या वर्षी महाप्रयाण झाले. शोकमुक्त, भयमुक्त आणि बंधमुक्त समाज निर्मिती करायची तर बौद्ध तत्वज्ञान, डॉक्टर आंबेडकरांचे विचार केवळ सांगण्याचे, बोलण्याचे नसून आचरणाचा महत्त्वाचा भाग बनले पाहिजेत, असे मूल्यविचारांचे तत्ववेत्ते बाबा भारती हे आपल्या सर्वांसाठी एक आदर्श आहेत. धन्यवाद.